महावीरनी बरीचशी चांगली माहिती सांगितलेली आहे, त्यांच्याशी मी सहमत आहे. मी त्यांच्या भाषणावर काय बोलणार नाही, परंतु त्यांना एक नवीन माहिती सांगतो की 20 वर्षापूर्वी फलटणच्या एका प्राध्यापकानं माझ्याकडं हिस्ट्री ऑफ फलटण स्टेट म्हणून PhD केलेली आहे. तो आता नाही आहे मुलगा काय, तर त्यावेळी आम्ही सगळी सर्वे घेतलेली होती. आता त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे की या फलटण नगरीचा विकास कसा झाला, काय झाला, जैन शांतिसागर महाराजांचा संदर्भ. म्हणजे त्याचबरोबर इथले जे संस्थानिक होते फार मोठा त्यांचा रोल आहे. कारण शिवाजी महाराजांची पहिली पत्नी इथनं आहे, सईबाई जे आहे त्या इथनं आहेत. नंतर कर्मवीर भाऊराव पाटलांना जे साताऱ्याला धनिनीची बागिनी दिली ती जागा मी येता येता बघितलं त्या इमारती ती संस्थानिकांची आहे. जैन समाजाला फुल सपोर्ट हा इथल्या संस्थानिकाचा आहे. आणि आम्ही पहिल्या चॅप्टरमध्ये लिहिलेलं आहे, पाचशेपणाचा इंग्रजीमध्ये ग्रंथ आहे तो आम्ही लिहिलेला आहे. आणि तर त्यामध्ये जरा पुढं आपण बघा.
धन्यवाद.